काखेत झोळी, हातात कमंडळू, हाती शोभे त्रिशूल, एक देह तीन शिर, उभा आहे दत्त गुरु. दत्त दत्त सर्वांचा दाता, सर्वांचे गुरु, ज्ञानाचा प्रकाश आणि उत्पन्न करणारा, निर्माण करणारा, संहार करणारा आणि मोक्ष देणारा असा भगवंत ब्रह्मा विष्णू महेश हे अक्षरशः एक स्वरूप, हे तीन शीश आहे. अति मनमोहक, अति सुंदर आणि त्यांचे लखलखणारे जे शस्त्र आहे सुदर्शन चक्र, हाती गदा आहे. सर्व भगवंताने अंगी भस्म लेपलेला आहे. दत्तगुरूंचं जयंती, जे दत्तगुरु अक्षरशः ह्या तिन्ही स्वरूपात ह्या पृथ्वीवर प्रगट झाले. सर्वांनाच कथा माहीत आहे आणि ही कथा मी पुष्कळ वेळा सांगितली आहे. अत्री ऋषी, अनुसया यांचं काय वर्णन करावा. आणि दत्तगुरु म्हणजे अवधूत, म्हणजे ह्या मानवाचा कल्याणासाठी अवधूत बनलेले असे गुरुराय. अक्षरशः एवढा माणसाने भाव, जिथे भक्ती कटाक्षेने सर्व सो जग दत्त जयंती, दत्त दत्त म्हणता मन वाहे आनंद, प्रेम मये दत्तांचं घेता गोड नाम. मनामध्ये भाव निर्माण करणे किंवा भाव असणे आणि त्या भावाला प्रगट करणे, भगवान तिथे अक्षरशः दत्तगुरु राय ही माऊली सर्वांची सर्वस्व देणारी, करणारी, घेणारी बी आहे, म्हणजे हरण करणारी बी आहे. असे दत्तगुरु भोळा जितके प्रेमळ आहे त्यांच्या रूपाचं वर्णन, काखेत जी झोळी आहे ना ती सर्वांना अन्नपूर्णा, अन्न सतत सतत त्यांचे जो अन्न आणि वाईटांचा भस्म भस्म सतत जागृत असतो. त्या भस्माचा फक्त मनामध्ये भाव आणि भस्म आपल्या मस्तकी लावून सर्व क्लेश हरण करतात. आणि या जगात एक कमंडळूमध्ये जे जल आहे, अक्षरशः सर्व चराचरात जगामध्ये ती गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, कावेरी, अनेक शस्त्र नावाने नद्यांचा या कमंडलूमध्ये संगम आहे. आणि ते मानवाला मानवाचं तहान भागवणारे असे दत्तांचं रामकृष्ण हरी. तर दत्त जयंतीचं मला असं मी एक लिहिलेलं, जसा मासा जसा मासा तळमळे पाण्याविना, तसे माझे मन तळमळ, तळमळ व्हायला पाहिजे, मनाची तळमळ. जसं माशा बिन पाण्या बिगर नसला पाणी तर तळमळ होते, तसा आपल्या मनाची भक्तीसाठी तळमळ पाहिजे. मग ती चांगल्या कार्याला, मानवाच्या कल्याणासाठी ती तळमळ आपल्यात उत्पन्न होते, दयाभाव उत्पन्न होतो आणि सर्व समाजामध्ये, सर्व मानवामध्ये बस तो नांदतो आहे, सगळ्यामध्ये त्याचा प्रकाश आहे. म्हणतो कोण का असेना, अशी भावना निर्माण होते. जसा सूर्य नाही किरणा बिगर, तसं आपलं मन व्हायला पाहिजे. तर दत्त जयंतीच्या सर्वांना पुष्कळ भक्तिमय शुभेच्छा. दत्तगुरु राय हे दाता, सर्वांचं कल्याण आणि सर्वांना आधी सद्बुद्धी मिळो आणि खरं मानव धर्म काय आहे, खरं माझं कार्य काय आहे आणि जगामध्ये भगवंताने जे लोक निर्माण केले आहे ते भगवंताने केले आहे. त्याच्यामध्ये कुणाचा बी आक्षेप नसावा, भेदभाव नसावा. भगवंताची लेकरं आहे, मग ज्याच्या त्याच्या कर्मानुसार तो वागणारा आहे आणि त्याच्या कर्मानुसार चांगलं कर्माचं कल्याण आहे, वाईट कर्माचं त्याचं त्याला मिळणार आहे. आम्ही कोण आहे? आम्ही जेव्हा सर्व कार्य संपन्न असतो, सर्व लोकांचा भार घेतो, कळकळीने लोकांचे कामं करतो आणि सर्वांना एक भाव रूपाने पाहतो, तेव्हा त्याचा खरंच अधिकारी बनतो, तो बोलण्याचा अधिकारी बनतो आणि सर्वात मिरवण्याचा अधिकारी बनतो आणि सर्व काय मग त्याचा अधिकार सतत चालत असतो. जसे परमात्मा भगवान आपण समजायला पाहिजे मानवाने, त्याचा अधिकार आहे, मी कोण आहे, तर करणारा धरणारा सर्वस्व तो करतो आहे. जीव ह्या देहात एक निमित्त मात्र राबणारा आहे. देहा हा निमित्त असतो, जीवाला लागतो आणि इंद्रिय फक्त राबत असतात. ते इंद्रिय मग चांगलं तऱ्हेने राबतात, सात्विक, आध्यात्मिक किंवा तामसिक आणि अनेक अनेक तऱ्हेचे मग ते राबवणे देहाचे इंद्रियाचे कसे जीवासी कसं नांदावं, ऐक्य कसं व्हावं, ऐक्य भाव कसा इंद्रियाचा व्हावा जीवाबरोबर. आणि सर्वच अलिप्त फक्त आत्मा असतो. मग तो आत्मा अलिप्त असून माझा मी आत्मा करतो असा कुठे राहतं? मग सर्व आत्मा म्हणजे भगवंत करता आहे. तर असेच आपल्याला हे सर्व ज्ञान छोटे छोटे आपल्या देहाचे, ह्या जगाचे, मानवाचे सर्व ज्ञान दत्तगुरु माऊलींनी दिलं आहे. दत्त चरित्र वाचलं जे वाचत असेल आणि सर्वस्व त्याच्यामध्ये दडलेलं आहे.
तर पुन्हा सर्वांना नमस्कार. माझ्या भारताची लोक आणि महाराष्ट्राचे जनता स्वरूप ईश्वर रूप आहे, त्यांना माझा नमस्कार. आणि सर्वांना दत्त जयंतीच्या पुष्कळ शुभेच्छा. शंभो नारायण दत्त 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 गुरुदेव दत्त.